दोन्ही राज्याभिषेकांची शासनाच्या वतीने तयारी झालेली आहे परंतु तिथीप्रमाणे जो राज्याभिषेक सोहळा आहे त्याला शासन मान्यता मिळालेली आहे शासकीय तिथीनुसारच स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर आगामी सहा जून रोजी तारखेनुसार व जून रोजी तिथीनुसार होणाऱ्या दोन्ही शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी शासन संपूर्णपणे सहकार्य करणार असल्याची माहिती रोजगार हमी फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी शुक्रवारी महाड येथे आयोजित जाहीर पत्रकार परिषदेतून दिले असून शासकीय शिवराज्याभिषेक दिन सोहळा हा तिथीनुसारच साजरा होणार असल्याचं सांगितलं अवकाळी व मान्सून पूर्व पडलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापन व आगामी शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या नियोजनाबाबत मंत्री गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार तीस दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह महाड इथं आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं बैठकीला जिल्हाधिकारी किशन जावळे जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल महाडचे प्रांताधिकारी पोपट ओमासे महाडचे शंकर काळे आदी प्रमुख अधिकारी कर्मचारी उपस्थित होते यावेळी पूरपरिस्थितीवरील उपाययोजना म्हणून सुरू केलेल्या सावित्री नदी पात्रातील गाळ काढणं अवकाळी पावसामुळे शेतकरी व बागायतदारांचं झालेलं नुकसान इत्यादी विषयांवर देखील मंत्री गोगावले यांनी माध्यमांशी संवाद साधला दोन्ही राज्यविषयकांची शासनाच्या वतीने तयारी झालेली आहे परंतु तिथीप्रमाणे जो राज्याभिषेक सोहळा आहे त्याला शासन मान्यता मिळालेली आहे आणि शासनाच्या वतीनंच तो कार्यक्रम आज कलेक्टर साहेब आहेत एस पी शिव आम्ही सगळेच लोक आहोत तर तो कार्यक्रम शासनाच्या पद्धतीप्रमाणेच होणार आहे आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री अदरवाईज मंत्रिमंडळातले काही मंत्री, मंत्री।, मंत्री, मंत्री। आणि आम्ही तर मावळे म्हणून काम करतोय आणि आमचे सर्व शासकीय अधिकारी पूर्ण त्या तयारीला लागलेले ला आहेत परवा कालच काल परवा एक मिटिंग झाली कलेक्टर साहेब एस पी आमच्या शिव सगळेच होते आणि त्यांनी मिटिंग घेऊन ती पण रायगडच्या पायथ्यालाच मिटिंग घेतली आणि तिथे सगळा त्यांनी आढावा घेतला दोन्ही राज्याभिषेक हे आमचेच आहेत परंतु शासन नियमित राज्याभिषेक सोहळा हा आम्ही तिथेप्रमाणे डिक्लेअर करून घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे पण जो काय खर्च असेल काय तो आम्ही दोघांना करणार कारण शेवटी राजांचा राज्याभिषेक आहे त्याच्यामुळे आम्ही सगळे शासन दोन्ही रा, राज्याभिषेक सोहळ्याला कटिबद्ध आहोत आपत्ती व्यवस्थापची मिटिंग ते साथ, एस्पी साथ, शिवो साथ, हे आमचे कलेक्टर साहेब एस पी साहेब सी साहेब आणि त्यांच्या अखत्यारीमधले आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी हे सगळी मंडळी होते आमचे जिल्हा प्रमुख ही सगळी मंडळी होते जी आपत्ती आपल्याकडे नेहमी महाड पोलादपूर मानगाव या संपूर्ण जिल्ह्यामध्ये येते त्यासाठी आजची ही मिटिंग होती त्यामध्ये खास करून महाड पोलादपूरला थोडं मोठं प्रमाण आहे आणि त्यासाठी दरडी कोसळणं महापूर येणं ह्या ज्या गोष्टीसाठी जे काय आपल्याला प्रिकॉशन घ्यायची होती त्यासाठी आमची ही सगळी मिटिंग मग त्याच्यामध्ये पोलीस दल संपूर्ण पोलीस खातं आमचं शेतकी विभागातलं शेतकी खात्याचं आहे एम एस सी बी आहेत रस्ते वाले आहेत ह्या सगळे जे काय मोठमोठे जे काय आमचे डिपार्टमेंट ह्याला ग्रामीण भागाशी शहरी भागाशी जे काय संबंधित येतात त्या माध्यमातून आजची ही आपत्ती व्यवस्थांची की नेमकं काय करायचं तसं जर पाहायला गेलं तर मागच्या वेळेला जो का आपण गाळ काढला दोन तीन वर्षापूर्वी त्याच्यामुळे महाड शहर असेल किंवा आजूबाजूची गावं असतील त्याला आपण पाहिलं असाल सगळ्या पत्रकार बांधवांनी की पूर परिस्थिती निर्माण झाली नव्हती आणि त्याच्यामुळे ह्या वर्षी पण आम्ही जवळजवळ वीस कोटी रुपयाची मंजुरीला फाईल गेलेली ना आता ती मंजुरी पण होते त्याच्या अगोदर मी असल आमचे कलेक्टर साहेब असतील आमच्या एस पी मॅडम आमचे शिव आमचे सगळेच अधिकारी प्राण तहसीलदार या सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही तो गाळ काढायला पण सुरुवात केली की जेणेकरून जर आता पाऊस मोठा चालू झाला तर मग आम्ही काही करू शकत नाही जेवढं शक्य होतं तेवढं आम्ही काढायचा प्रयत्न करतोय आणि तो आम्ही सुरू केलेला आहे आज या दोन दिवसात आम्हाला त्याची मान्यता येऊन आम्ही त्या पद्धतीने करू जसा मागच्या टायमाला गाळ काढून त्याची मोजमाप घेतली गेली त्याप्रमाणे चुकीचं काय होणार नाही आणि गाळ कुठं विकला जात नाही त्याच्यामुळे तशी कोणी काळजी करायचं कारण नाही आहे परंतु आपत्तीसाठीची जी खास योजना होत्या त्या आम्ही आज इथं माहिती घेतली आणि त्याप्रमाणे कलेक्टर साहेबांनी एस पी मॅडम सीओ मॅडम या सगळ्यांनीच की आज त्याच्या अगोदर पण काही मीटिंगा झाल्या आणि त्यांनी व्यवस्थित त्याचं नियोजन केलेलं आहे रेक्सो ऑपरेशनसहित जी टीम एन ई डी आर एन डी आर एफची टीम असेल कोस्टल गार्डची टीम असतील या सगळ्या अलर्टमध्ये आहेत एन डी आर एफची टीम तर आपल्या इकडे येऊन आ, विस म्हणजे सव्वीस तारखेपासून आलेली पण आहे आणि त्यांची पाहणी दौरे पण चालू केलेले आहेत कधी कुठं दरड कोसळते कुठं काय होईल कुठंही कसली आपत्ती आप आली त्यामध्ये ते पहिले धावून जाणार परंतु आपल्या पण काही टीम आहेत मैत्री मैत्रीसारख्या आणखीन काही अशा टीम त्यांना पण आम्ही विश्वासात घेऊन चाललेल्या आहेत आमचे मगाशी डिया श्री काळेसाहेबांनी त्यांचं कॉर्डिनेटन चालू आहे तर आम्हाला एवढीच काळजी होती की जी दोन हजार एकवीसला जी काय आपत्ती आली आपल्या तालुक्यावरतीच मोठ्या दोन तर तालुक्या आपले मोठे यात बाधित झाले तशी परत येऊ नये ह्याची आम्ही काळजी घेतो ह्याच्या पलीकडे आम्हाला दुसरं त्याच्यामध्ये दे वेगळं काय नाही पाऊस अवेळी झाला नुसता झाला नाही मोठ्या प्रमाणात झालं की नद्या नाळे ओढे सगळे तुडुंब भरून व्हायला लागलेले आहेत शेतामध्ये अजून पाणी आहे जे दुपिकी शेत होतं आमचं माणगाव साईडला आमच्याकडं माडकडं थोडं आहे पण माणगाव साईडला मोठ्या प्रमाणात तिकडं आहे रोहा मानगाव असल तो पट्टा तर ते फार मोठी नुकसान झाले आणि त्याचे पंचनामे पण करायला सुरुवात झालेली आहे बाकी जे काय आपली पेरणी होते पंचवीस तारखेला रोहिणी नक्षत्रावरती ती ह्या वेळेला नाही होऊ शकलेली आहे इन केस आत्ता दोन दिवस झाले पाऊस उघडला तो असाच उघडला तर आम्ही पेरे करू त्याच्यातून जे काय उगवल ते आमचं नाही उगवल त्याला शासन आम्ही त्यांना भरपाई करून देण्याची जबाबदारी स्वीकारतो कारण ते आमच्याकडे एकच पीक असतं आणि ते एक पिकावरती अवलंबून असणारा आमचा शेतकरी आहे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आम्ही अभिमानाने सांगतो पूर्ण भर सभेमध्ये की कोकणमध्ये अशी काय आमची शेतकरी कुटुंब आहेत की आतापर्यंत एकही शेतकऱ्याने आत्महत्या केलेली नाही आहे आणि आमचे शेतकरी शक्यतो कर्ज बुडवत नाहीत कर्ज तर घेत नाहीत मोठी कर्ज पण घेतलीत तर ते बुडवायचा पण प्रयत्न करत नाही आहेत अशा प्रकारे आमची हे शेतकऱ्यांना आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीमागे उभे आहोत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी